राम राम मंडळी, shree swami samarth. सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा swami महाराजांनी पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तर आता काही दिवसातच श्रावण हा सुरू होणार आहे आणि पहा, भगवान आपल्या भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे आपल्याला भगवान महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा उपाय हे या महिन्यात नक्कीच करायचे असतात. त्यामुळे आता आपण पाहणार आहोत आपल्याला कुठले कुठले वस्तू ह्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला अशा सात वस्तू शिवलिंगावरती महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी नक्कीच करायच्या आहेत. तर पहा, तुम्हाला पहिल्यांदा भगवान भगवान शिवांना तुम्ही जर नित्यसेवा करत असाल, तुम्ही घरात करत असाल या मंदिरात जाऊन करत असाल तर तुम्हाला नित्यनियमाने तिथे एक लोटा जल नित्यनियमाने तिथे अर्पण करायचं आहे. पहा, त्यामुळे काय होतं, आपले भाग्य सुधरेल. नित्यपूजामध्ये शिवलिंगावर एक लोटा जल अवश्य अर्पण करावे. साधे जल लोटाभर अर्पण करावे किंवा जलात भस्म टाकून ते जल अर्पण करावे किंवा तुम्ही तीळ टाकून सुद्धा पहा जल अर्पण करू शकता किंवा जलामध्ये थोडेसे अत्तर टाकून जल अर्पण करावे किंवा जलामध्ये थोडासा तुम्ही कापूर टाकायचा आहे आणि ते पण तुम्ही जल भगवान विष्णू भगवान शिवांना हे अर्पण करू शकता. पहा, शिवांचा भक्त जर कापूर टाकून जल अर्पण करतो तर ते जल भगवान शिवांना अतिशय प्रिय असते. पहा, त्यामुळे तुम्हाला जे ह्याच्यापैकी शक्य होईल ते तुम्हाला नक्कीच आवर्जून अर्पण करायचे. पहा, आपल्या जीवनामध्ये हा एक नियम सदैव लक्षात ठेवायचा आहे आपल्याला की आपल्याला शिवलिंगावरती नित्यपूजामध्ये पहिले कार्य शिवावरती जल अर्पण करायचे आहे. पहा, नंतर आपल्याला दुसऱ्या नंबरला काय करायचं आहे, भगवान शिवांना तुम्हाला बेलपत्र नित्यनेमाने अर्पण करायचं आहे आणि आळस भरलेले जीवन सुखदायी असे बनवण्यासाठी बेल आणण्यासाठी आळस कधीही करू नका. शिवलिंगाची शोभा ही बेलपत्र आहे, त्यामुळे भक्तांनी बेलपत्र सदैव शिवलिंगावर अर्पण करायला पाहिजे आणि ते तुम्हाला आवर्जून करायचे. पहा, जर आपल्याला नित्यनेमाने बेलपत्र प्राप्त झाले नाही तर एक बेलपत्र पाच ते दहा दिवस चालू जाते. नित्य धुवून चालवावे. जेवढे आपल्याला मिळेल तेवढे बेलपत्र तुम्ही तिथे अवश्य अर्पण करायचे, पण कमीत कमी पाच जरूर करावीत. नाही मिळेल तर दोन अर्पण करा आणि तुम्ही दोनही नसेल तर एक तरी तुम्हाला तिथे बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे पहा. पण एक बेलपत्र नित्य शिवलिंगाच्या पूजेमध्ये आवश्यक आहे. जर बेलपत्र उपलब्ध नसेलच तर शमीपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. शमीपत्र अर्पण केल्यानेही समस्त पापांचे निवारण होते आणि शमी महादेव हे अत्यंत प्रिय आहेत. पहिले बेलपत्र आणि दुसरे दुसऱ्या नंबरला शमीपत्र ते पण तुम्ही श्रेष्ठ मानले जाते पहा. शमीपत्र ही नाही मिळेल तर प्राजक्ताचे फूल किंवा प्राजक्ताचे पान तरी तुम्हाला तिथे अर्पण करायचे, अवश्य अर्पण करा. पहा, तुम्हाला जर बेलपत्रही नाही मिळालं आणि शमीपत्रही नाही मिळालं तर तुम्हाला कमीत कमी एखादं प्राजक्ताचं फूल किंवा प्राजक्ताचं पान तिथं शिवलिंगावर अवश्य अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला नंतर तिसऱ्या नंबरला आपल्याला काळे तीळ भगवान विष्णूंच्या विष्णूंना नित्यनेमाने तुम्हाला अर्पण करायचे आहेत. दुर्भाग्य ही सौभाग्यामध्ये बदलून जाते. इतके काळ्या तिळामध्ये पावर आहे पहा, इतके ते महत्त्व आहे त्या काळ्या तिळाला. काळ्या तिळाने पीडित व्यक्ती ही सुखदायी होते. काळे तीळ लक्ष्मी प्रदान करणारे असते. काळे तीळ अर्पण केल्याने महादेव अत्यंत शीघ्र प्रसन्न होतात. प्रत्येक देवी देवी देवतांना काळे तीळ हे पहा अतिशय अतिशय प्रिय असतात, त्यामुळे आवर्जून अर्पण करायचे. त्यामुळे चांगले साफ असलेले काळे तीळ घरामध्ये तुम्हाला आणून ठेवायचे आहेत आणि डायरेक्ट शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे नाही. ते साफ वगैरे केल्याशिवाय छान धुवून नंतर ते वाळवायचे आहेत आणि नंतरच तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे पहा. अर्पण करावे. पिढीचा भाग, पिंडीचा जो भाग असतो ना, तिथे काळे तीळ अर्पण करायचे आहे. शिवलिंगाचा वरचा भाग कधीही खाली राहिला नाही पाहिजे. वरून वरतून जलधारेतून जल खाली पडते त्या ठिकाणी व शिवलिंगाच्या वरच्या भागाला कधीही खाली खेचू नये, हे शिवलिंग पुराणात लिहिलेले आहे पहा. काळे तीळ सर्व दुःखांचे निवारण करणारे आहे, त्यामुळे तुम्हाला महादेवावर ते अर्पण करावेत. एकवीस करावेत किंवा एकशे आठ अर्पण करावेत. तुम्हाला एवढं शक्य नाही झालं तर तुम्ही अकरा किंवा पाचही केले तरी चालणार आहे. एकही दाना केला नाही तरी तो चालतो, पण शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केलेच पाहिजे पहा. चौथा आहे तुम्हाला, चौथ्या नंबरला तुम्हाला भगवान महादेवांना भस्म आहे, तो भस्म अतिशय प्रिय आहे. भस्म आपल्या माथ्यावर लावलेला असेल तर तो शिवधामाचा अधिकार असतो. आपल्याला आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे, आपण पूजा केलेले काळे तीळ अर्पण केले त्यावर त्यानंतर तुम्हाला भस्म महादेवांना अर्पण करायचा आहे. नित्य भगवान शिवांना भस्म अर्पण करावा. भस्म अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, कारण ते त्यांचे आभूषण आहे, शृंगार आहे. भस्म आपल्याला प्राप्त झाले नाही तर सफेद चंदन किंवा रक्तचंदन भगवान शिवांना अवश्य अर्पण करायचे पहा. नंतर तुम्हाला नंतर भगवान शिवांना तुम्हाला दुर्वा, तीनमुखी दुर्वा, पाचमुखी दुर्वा, सफेद दुर्वा असली तरीही चालतील, हिरव्या मिळाल्या तरीही चालतील, पण दररोज तुम्हाला पूजामध्ये पाच ते एकवीस दुर्गा दुर्वा ज्या आहेत ते शिवलिंगावरती अवश्य अर्पण करावे, कारण दुर्वा वंशवृद्धी करते. दुर्वा सुख देणारी असते, प्रसन्नतेचे प्रतीक आहे दुर्वा. पहा, घरातील मानसिकता बिघडत असेल तर महादेवांवरती तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत, याने खूप फायदा हा भेटतो पहा. यामुळे दुर्वा अर्पण केल्यामुळे तुम्हाला लवकर भगवान शिव हे प्रसन्न होतात आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. पुढचं म्हणजे तुम्हाला भगवान शिवांना अक्षदा रोज अर्पण करायच्या आहेत पहा. पण अक्षदा तुम्हाला निवडून घ्यायच्या, ते एकदम स्वच्छ असाव्या, त्या तुट कुठेही तुटलेल्या किंवा त्याला बुरशी लागलेली वगैरे काही नसावे. एकदम अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या भगवान शिवांवरती एकवीस अक्षदाचे दाणे तुम्हाला अर्पण करायचे आहे. तुम्हाला तेवढं शक्य नाही झालं, कमीत कमी पाच दाणे तरी तुम्हाला अवश्य तिथे अर्पण करायचे आहेत पहा. अक्षदा ही आपल्याला कार्याला प्रगतीच्या दिशेने नेत असते, त्यामुळे बिगर तुटलेली अक्षदा शिवलिंगावर अर्पण कराव्यात. श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र तुम्हाला तिथे बोलायचा आहे अर्पण करत असताना अक्षदा. नंतर पहा, सातव्या नंबरला तुम्हाला भगवान शिवांना आपल्या कुठलेही मंदिर दिसले तरी तुम्हाला मंदिराचा ध्वजाला कळसाला दिसल्या तर रस्त्याने जात असताना आपल्याला भगवान शिवांचं मंदिर दिसलं तर तुरंत आपल्याला दोन्ही हात जोडून शरीर झुकून प्रणाम करायचा आहे पहा. तिथे तुम्हाला गाडी थोडी थांबवायची आहे आणि तिथं आपल्याला हात जोडायचे आहे. तुमचं शरीर थोडंसं झुकून तुम्हाला तिथं नमस्कार करायचा आहे शिवांना. शिवालय दिवस जर डोके झुकून प्रणाम केला तर महादेवांना सगळ्यात प्रिय आहे तो, म्हणून तुम्हाला कधीही महादेवांना नमस्कार करताना डोके झुकून करायचं आहे. आपल्याला शिवमंदिर दिसले तर परंतु तुरंत चुकूनही नमस्कार करावा. हे महादेव, मी तुम्हाला प्रणाम करत आहे, कारण मी तुमच्या शरणागतीने झुकलो आहे आणि तुम्ही माझे झालेले जे काही आहे ते मी तुमच्याचमुळे आहे, मी शिवांचाच आहे आणि shiv माझे आहेत. मी काही अर्पण करू किंवा नाही करू, मी स्वतःला समर्पित तुमच्याशी केलेलं आहे, असं तिथं तुम्हाला शिवांना एक प्रार्थना करायची आहे, तिथं बोलायचं आहे. आणि आस हे तुम्हाला जे काही उपाय मी सांगितलेले आहेत ते नक्कीच तुम्हाला फॉलो करायचे आहेत. यामुळे तुमच्या जीवनामधील जी काही अडचणी, जे काही दुःख आहे ते सर्व दूर होणार आहेत. भगवान shiv हे भक्तांच्या छोट्याशा भक्तीलासुद्धा लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे असे काही छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहे आणि भगवान शिवांना प्रसन्न करून घ्यायचे आहे. चला तर झालेली सेवा इथेच पूर्णविराम करते. नंतर भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तो.